आणि या बातमीपत्राची सुरुवात करूया या क्षणाच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरात चर्चेत असलेला एक देश एक निवडणूक या धोरणाबाबत केंद्र सरकारकडनं महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणूक या धोरणाला मान्यता दिली असल्याची माहिती समोर आली आहे. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक देश एक निवडणूक या धोरणाबाबत एक समिती गठीत करण्यात आली होती आणि त्यानंतर या समितीच्या अहवालाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे आणि आता हे धोरण संसदेत मांडण्यात येणार आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. दिल्लीहून आपले प्रतिनिधी रामराजे आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, काय अपडेट्स?
बिलकुल, खरं तर हा मुद्दा जो आहे वारंवार चर्चेला येत होता आणि कधी One Nation One Election, एक देश एक निवडणूक होणार आहे याकडे लक्ष लागलं होतं. परंतु आज केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे आणि मंजुरी देण्यात आलेला आहे. रामनाथ कोविंद यांची एक समिती नेमण्यात आली होती. रामनाथ कोविंद हे माजी राष्ट्रपती आहेत आणि त्यांच्या अखत्यारीत मागील वर्षीच दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला एक समिती नेमण्यात आली होती आणि आत्ताबरोबर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. एक वर्षभरामध्ये अठरा हजार पानांचा रिपोर्ट या समितीनं संपूर्ण शिफारशीसहित सादर केलेला आहे केंद्र सरकारला आणि या समितीचा जे शिफारसी आहेत त्या स्वीकारलेल्या आहेत आणि मंजुरी देण्यात आलेली आहे एक देश एक निवडणुकीला. या शिफारसीमध्ये अनेक मुद्दे होते की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी घ्याव्यात या या संदर्भामध्ये आकडेवारी या संदर्भामध्ये सुद्धा विवेचन करण्यात आलेलं आहे या अहवालामध्ये. मात्र ही गरज का पडली? खरं तर अमेरिकेमध्ये अशा पद्धतीची One Nation One Election अशी कन्सेप्ट आहेत आणि वारंवार खर्च होतोय, कारण देश स्वतंत्र झाल्यानंतर प्र दर पाच वर्षांनी या निवडणूक होतात. लोकसभेच्या वेगळ्या निवडणूक होतात, विधानसभेच्या वेगळ्या निवडणूक होतात, वेगवेगळ्या राज्यांच्या वेगळ्या निवडणूक होतात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेगळ्या निवडणूक होतात आणि त्या एकच निवडणूक घ्यावी असा एक विचार पुढे आला आणि त्या दृष्टीनं पावलं टाकण्यात आलेले आहेत. परंतु आव्हानं काही कमी झालेले नाही आहेत. आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झालेले आहेत, परंतु त्याला एक अंतिम रूप द्यावं लागणार आहे आणि हे रूप कधी दिलं जाईल?
रामराजे, तुम्हाला थोडंसं थांबवतो. सुधीर मुनगंटीवार भाजप नेते आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुधीरजी, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, साधारणतः यावर अनेक वर्ष म्हणजे जेव्हा मोदीजी सुद्धा प्रधानमंत्री व्हायचे होते तेव्हापासून असे काही विषय देशाच्या राष्ट्रीय स्तरावर चर्चेला जायचे, जसं one nation one election, one nation one ration card, one nation one tax किंवा महिलांचं आरक्षण, असे अनेक विषय असायचे की जे देशभर गेले अनेक वर्ष चर्चेत असायचे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार दहा मध्ये चिदंबर साहेबांनी जीएसटीच्या कायद्याच्या बद्दल विचार केला. मोदीजींमधलं एक वैशिष्ट्य आहे की ते सर्वांना सोबत घेऊन याबद्दल चर्चा करतात आणि ही चर्चा करून या चर्चेतून देशाच्या हिताचं कल्याण व्हावं असं काही आपण करू शकतो का हे बघतात. आणि या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघितलं तर याची अनेक वर्षापासून चर्चा होती. या संदर्भामध्ये जसं इकॉनॉमिकली विकर सेक्शन एकोणीसशे ऐंशीच्या अगोदर आपण द्यायचो, नंतर कोणी देत नव्हतं कारण एक सुप्रीम कोर्टाचा निकाल झाला. तो चर्चेचा विषय असायचा की कोणी कोणत्याही जातीचा असू द्या, पण त्याला आर्थिक दृष्टिकोनातून दुर्बलाच्या पाठीशी सरकारने उभं राहावं. कोणी निर्णय करत नव्हता. तो निर्णय माननीय पंतप्रधान मोदींनी केला. त्याच पद्धतीने आज One Nation One Election, कारण मी स्वतः राज्याचा अध्यक्ष होतो या कमिटीचा आणि शंकरन जे मुख्य सचिव होते त्या समितीचे सदस्य सचिव होते.
हम्म
आम्ही खूप अभ्यास केला आणि अभ्यासाअंती आम्हालाही जाणवलं की महाराष्ट्रामध्ये तीनशे पाच वर्षापैकी तीनशे पंधरा दिवस आचारसंहिता राहते.
हम्म
पहिल्यांदाच आपल्या काम करण्याचा वेग हा निश्चितपणे किती गतिमान असतो आपल्यालाही माहिती आहे. म्हणजे शेवटी राजीव गांधी गतिमान प्रशासनीय योजना आणावी लागली.
हम्म
खरं तर हे आणण्याची आवश्यकता नाही, नसती निपटारा कायदा आणावा लागला. स्वर्गीय राजीव गांधी म्हणायचे एक रुपया पाठवतो पंधरा पैसे पोहोचतात. ही आमच्या देशाच्या पंतप्रधान म्हणजे सर्वोच्च पदावर असणाऱ्या नेत्यांची खंत होती. याचा अर्थ काय आहे की आमच्या देशामध्ये काही बदल आवश्यक आहे. पण हे बदल करताना माननीय मोदीजींनी पहिल्यांदा राज्य राज्यामध्ये समित्या केल्या, त्याची मतं घेतली, मग त्याची एक समिती केली, त्या समितीने त्याच्यावर अभ्यास केला.
हम्म
आता पार्लमेंटमध्ये जेव्हा हे बिल येईल तेव्हा सर्व पक्षीय चर्चा होईल. जसं जीएसटी मध्ये सर्व पक्षीय चर्चा झाली, वाद प्रतिवाद झाले, संवाद झाला, पण जीएसटीचा कायदा कसा झाला तर राज्यसभेमध्ये सर्व एकीकडे आणि शून्य मत एकीकडे.
अगदी
किंवा जीएसटी आता मला कधी कधी काँग्रेसवाल्यांची कीव वाटते किंवा खरंच वाटते की तेव्हा सर्वांना तू अशा अशा पद्धतीने अन्याय का करतो, त्यांनाही तर बरोबर विचार करण्याची शक्ती द्यायला हवी ना. जीएसटी कायद्यामध्ये आता पार्लमेंट अधिकार नाही आहे, पण जेव्हा काही काँग्रेसवाले बोर्ड लावतात की याच्यावर जीएसटी वाढला तेव्हा त्यांना माहीतच नाही की जीएसटी काउन्सिलमध्ये सर्व पक्षीय एकमत असतं.
हम्म
कारण जीएसटी काउन्सिलमध्ये वन थर्ड हे केंद्राचा अधिकार आहे, टू थर्ड राज्यांना अधिकार आहे आणि थ्री फोर्थनी निर्णय करायचा असतो. मी पस्तीस बैठकांमध्ये जीएसटीत होतो.
अच्छा.
सर्व राज्याचे कोणत्याही पक्षाचे फायनान्स मिनिस्टर असेल ते सर्व आपापलं मत मांडतात आणि एक सूर एक विचाराने तो निर्णय होतो. तसंच या विषयावर सुद्धा एक सूर एक विचाराने निर्णय होणार आहे. काही काँग्रेसवाल्यांना आतापासूनच नरेटिव्ह सोडायला सुरुवात केली. आता मी मगा एका चॅनलवर एका काँग्रेसच्या नेत्याचं ऐकत होतो.
हां
आता मला आश्चर्य वाटतं की देश हित यांना काही महत्वाचंच नाही, फक्त खुर्ची खुर्ची खुर्ची. अरे शेवटी खुर्चीपेक्षा जनहित महत्वाचं आहे, राष्ट्रहित महत्वाचं आहे, दीन दुर्बल शोषितांचं कल्याण महत्वाचं आहे.
खुर्ची खुर्ची, हा याच्यामध्ये काही सूचना करता येईल का? जशी मी सूचना केली, माझी सूचना आहे की निवडणूक ही तुम्हाला लोकांना प्रचार चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस करू द्या, शेवटचे पंधरा दिवस प्रचारच करायचा नाही.
हम्म.
कोणी प्रचार केला तर गंभीर गुन्हा दाखल करा. लोकांना पंधरा दिवस फसवायचं, नरेटिव्ह पसरवायचं कामच नाही ना.
अच्छा.
तुम्ही चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस मेहनत करा, कष्ट करा, लोकांमध्ये जा, विकासाची कामं करा, सामाजिक कामं करा, सांस्कृतिक कामं करा, आध्यात्मिक कामं करा. कोणी थांबवलं आहे?
हम्म.
निवडणुकीत जायचं, काहीतरी आश्वासन द्यायचं, तर माझं व्यक्तिगत मत आहे की यातून एक फायदा होईल, फक्त पंधरा दिवसाचा निवडणुकीचा कालावधी ठेवायचा आणि या पंधरा दिवसात कोणीही कोणताही प्रचार करायचा नाही. पंधरा दिवसामध्ये सर्व उमेदवार स्थानबद्ध करून ठेवायचे, कोणीही प्रचाराला निघायचं. शांत डोक्याने लोकांना मतदान केंद्रावर जाऊ द्या ना.
हम्म.
आणि निवडणूक आयोगाने फक्त प्रयत्न करायचा की प्रत्येक मतदारांनी, मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे.
हम्म.
मतदान म्हणजे आमच्या हजारो शहीदांनी प्राणाची आहुती देऊन देशाच्या स्वातंत्र्याचा मंगल कलश दिला, त्याचं स्मरण आहे.
खरंय.
त्यांच्या विचाराला स्मरून या देशहितासाठी ज्या पक्षाला मतदान करायचं त्याला करायचं, ज्या उमेदवाराला मतदान करायचं ते करायचं. आणि एवढंच नव्हे, मी व्यक्तिगत सूचना केली आहे की आता यामध्ये सुद्धा शिक्षणाच्या अटीचाही विचार केला पाहिजे. जेव्हा डिबेट झाली तेव्हा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की काहीतरी एज्युकेशन क्वालिफिकेशन ठेवावं. पण तेव्हा असा प्रश्न आला, काँग्रेसचे नेते म्हणाले की आमच्या अनेक स्वातंत्र्य समरातील सैनिकांनी कॉलेज सोडून दिलं किंवा त्यांना कधी इंग्रजांनी स्थानबद्ध केलं तर त्यांना एक जी काही शैक्षणिक पात्रता डिग्री विद्यापीठातून घेता आली नाही, म्हणून तो मुद्दा तेव्हा गेला, तो मान्य आहे.
अगदी.
आता शिक्षण शैक्षणिक पात्रता द्यायची नाही का? म्हणून याच्यावर गंभीर चिंतन मंथन या बिलानंतर संसदेत होईल. मला वाटतं की याच्यावर राष्ट्रीय चर्चा व्हावी, प्रत्येकाने आपलं मत मांडावं आणि हे मत मांडल्यातून त्याच्यातून जो काही अमृत मंथन होईल त्या अमृत मंथनातून एक कायदा या देशहितासाठी, वारंवार निवडणुका, मग कलेक्टर त्याच कामात, एसडीओ त्याच कामात, कलेक्टरांना आता राज्यात तीनशे पंधरा दिवस आचारसंहिता म्हणजे काय गंमत आहे?
अगदी अगदी. हम्म.
पाच वर्षात तीनशे पंधरा दिवस आचारसंहिता, कधी ग्रामपंचायत येते, कधी नगर परिषद येते, कधी जिल्हा.
हम्म.
बरं, आचारसंहिता लावूनही त्याचंही मूल्यमापन करा की कोड ऑफ कंडक्ट आहे. आजपर्यंत या देशात आचारसंहितेमुळे ना कोणाला अपात्र केलं आहे ना कोणावर काही गंभीर गुन्हे झाले आहे. मग याचा आपण विचार करणार आहोत की नाही? निवडणुकीतला बदल करणं गरजेचं वाटत नाही का? शेवटी देशाला पुढे जायचं आणि ती क्षमता देशात आहे का? तर आहे.
हम्म.
म्हणजे जगाचे जे जे कोणी पर्यटक या देशात आले त्यांनी या देशाचं वर्णन सोने की चिडिया दूध की नदी असंच केलं आहे.
खरंय.
आमच्या इंडस व्हॅलीवर आमची जी काही सिंधू संस्कृती आहे, हडप्पा मोहनजोदडो, तुम्ही विचार करा, जगातलं पहिलं पोर्ट तर भारतीय लोकांनी केलं आहे.
आणि आम्ही आमच्याकडे ती क्षमता आहे, मग त्याचा उपयोग करण्यासाठी जिथं जिथं कुठे व्यवधान आहे त्या व्यवधाना व्यवधानाला दूर करण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्रित विचार केला पाहिजे. सत्ता आज कोणाची उद्या कोणाची राहील, पण शेवटी देशहितासाठी सर्वांनी एकत्र येऊन अकॅडमिक गुणवत्तेवर आधारित चर्चा केलीच पाहिजे.
अगदी सुधीरजी, धन्यवाद आपण NDTV मराठीला प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. आणि रामराजे, तुमचेही धन्यवाद, तुम्ही याबद्दल सविस्तर विश्लेषण केलं.